घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pigeons Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Pisium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
जागतिक वारसा स्थळांमध्ये विजयदुर्ग किल्ल्याचा समावेश झाल्याने विजयदुर्गवासियांची जबाबदारी वाढली. जिल्हाधिकारी अनिल पाटील. जिल्ह्यातील सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या वारसा स्थळाच्या यादीत झाला आहे. ही नक्कीच सिंधुदुर्गवासियांसाठी आनंदाची बाब आहे. पर्यटकांना तसेच इतिहास अभ्यासकांना या घटनेमुळे प्रेरणा मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या बारा किल्ल्यांच्या माध्यमातून आपणा सर्वांना अधिक स्फूर्ती देणार आहे. जिल्ह्यातील हे दोन किल्ले जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झाल्याने येथील स्थानिक ग्रामस्थांची जबाबदारी देखील वाढली आहे. आता येथे पर्यटकांची संख्या वाढणार असल्याने गावकऱ्यांनी पर्यटनातून रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात कशी करता येईल याकडे लक्ष द्यावे, असे जिल्हाधिकारी अनिल पाटील म्हणाले.
दिवस आहे. म्हणजे मी साहेब गाडीतून उतरलं उतरलं म्हटलं की याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. तो आज हा गोड दिवस विजयदुर्गवासियांसाठी आणि इतिहासावर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांसाठी आलेला आहे. विजयदुर्गचं नामांकन हे जागतिक वारसा स्थळामध्ये गेलेलं आहे. त्याबद्दल मी जिल्हाधिकाऱ्यांना विचारतो, त्यांचं योगदान यामध्ये खूप मोठं आहे, तर आज त्यांच्या भावना कशा आहे?
नाही, खूप छान वाटतंय आज इथे, कारण आपल्याकडे बारा जे किल्ले आपल्याकडचे महाराष्ट्रातले आणि एक जिंजी तामिळनाडूतला किल्ला, असे बारा किल्ले आपण युनेस्कोच्या जागतिक वारसा या यादीमध्ये गेलेले आहेत आणि त्याला मान्यता दिली गेली आहे. कालच मान्यता झाली त्याची. आणि आजचं आता ह्या अनुषंगाने आपले पूर्ण बारा किल्ले हे सगळे जागतिक नकाशावर तर ते गेले आहेत आता. तर पर्यटकांना किंवा बाकीच्या अभ्यासकांना शिवाजी महाराजांनी काय परिस्थितीमध्ये लढाया केल्या किंवा कुठे कुठे त्यांनी किल्ले बांधले आणि कशी त्यांची रचना केली आहे याचा अभ्यास किंवा इतिहास करा करणारा माहिती मिळावी. त्या अनुषंगाने आपण आता आपली जबाब- जबाबदारी वाढली आहे की आपण हा किल्ले स्वच्छ ठेवणे, आलेल्या पर्यटकांना त्यांचं स्वागत करणे, त्यांचं आदरातिथ्य करणे, या गोष्टी जर आपण केल्या तर मला वाटतं की हा वारसा जो आहे तो जगापर्यंत पोहोचेल आणि मग याचा लोकांना आपण फायदा होईलच होईल, आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो.
जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी आज विजयदुर्ग किल्ल्याला भेट दिली. यावेळी उपविभागीय अधिकारी जगदीश कातकर, किल्ले विजयदुर्ग प्रेरणोत्सव समितीचे अध्यक्ष प्रसाद देवधर, सरपंच रियाज काजी, प्रदीप मिठबावकर, दिनेश जावकर, इतिहासप्रेमी राजेंद्र परुळेकर, विजयदुर्ग ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत भिडे, शैलेश खडपे उपस्थित होते. Number one Nirdhar news, Vijaydurg.